ताई साहेब, आपला आपल्याकडे अगोदरच अनुभव मोठा दांडगा आहे. आपण तीन टर्म नगरसेवक आहात मागील काळामध्ये आणि पुन्हा अडीच वर्ष आपण नगराध्यक्ष देखील पद भूषवलेलं आहे. कोणती विकास कामे आपल्याकडून राहून गेली होती आणि कोणत्या विकास कामाच्या जोरावरती आपण अ, या ठिकाणी अ, उमेदवारी करून अ, पुन्हा उमेदवारी अ, च्या साठी मते मागता आहात?
खरं तर प्रभाग क्रमांक चौदामध्ये आज प्रचार रॅलीला येण्याचा योग आला. प्रचार करत असताना जवळजवळ माझा अर्धा प्रभाग होत आला प्रचाराचा, पण एकाही व्यक्तीकडनं, एकाही माता बहिणीकडनं समस्या आहे असं वाक्य ऐकायला मिळालं नाही. कारण शंभर टक्के समस्यांचं निवारण झालेलं आहे. महत्त्वाचा विषय आणि मुद्दा, आप्पांनी गेले दहा वर्षात ज्या पाचोऱ्यात बदल केला, जो विकास केला, त्या विकासाला धरून आम्ही मतदान मागायला हक्काने जातो आहे आणि आम्हाला हक्काने छानपैकी प्रतिसाद मिळतो आहे. विशेष म्हणजे गेल्या महिन्यात एवढा मोठा महापूर हिवरा नदीला येऊन गेला, पण आप्पांनी केलेले विकास कामातला मुद्दा कृष्णापुरीला जॉईन करणारा म्हणजे महत्त्वाचा पूल. ह्या पुलामुळे एकही जनजीवनातला एकही माणसाचा मृत्यू ऐकायला मिळाला नाही. नाहीतर पुरात कुठेतरी आपल्याला आपत्ती झाली असं ऐकायला मिळत होतं, पण हिवरा नदीवरचा पूल झाल्यामुळे ह्या प्रसंगाला कृष्णापुरीला जावं लागलं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कृष्णापुरीसाठी होता. आणि राहिला दुसरा विषय, गेल्या दहा वर्षा पहिल्याचं Pachora आणि आता या दहा वर्षात झालेला बदल पाचोऱ्यातला, गल्ली बोळात जाल तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, छोट्या छोट्या गल्ल्या असतील तिथे ह्या आप्पांनी कॉन्क्रिटीकरण दिलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला मोठं होण्यासाठी हाताला काम म्हणून तेच काम, तोच निधी माझ्या कार्यकर्त्याला मिळावा म्हणून आप्पांनी त्यांच्या हाताला काम, कुठे वाव मार्गाला माझा कार्यकर्ता जाऊ नये म्हणून कार्यकर्त्याच्या हाताला तिथल्याच कामात त्याला गुंतवलं आणि विकास करून आप्पांनी दाखवलं. याच्या विजनवर आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जातो आहे आणि आम्हाला जनतेचा शंभर टक्के प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे वार्ड प्रभाग क्रमांक चौदा मधील माझे सगळे उमेदवार तिघही बहुमताने विजयी होतील अशी मी या जनताकडनं, मायबाप जनतेकडनं अपेक्षा करते. धन्यवाद.
ताई साहेब, उद्या अ, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत तर ते या Pachora दौऱ्यावरती आहेत आणि ते मतदारांना काहीतरी संबोधित करणार आहेत. तुमचं लक्ष मतदारांसारखंच लागलं आहे का?
शंभर टक्के, कारण शिंदे सा माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब खरं तर ते उद्या आगमन करताय, सांगायला आनंद होतो.
साहेबांनी आप्पांना मानसपुत्र म्हणून घोषित केलेला आहे आणि या तालुक्यावर, पाचोऱ्याच्या आणि भडगावच्या या दोघं तालुक्यांवर तर साहेबांचं विशेष प्रेम असल्यामुळे आणि त्याच्यात पण आणखीन सांगायचा आनंद, सर्वसामान्य माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा भाऊ येतोय पाचोऱ्यात, विशेष म्हणजे त्याच्यासाठी सगळ्यांना उत्सुकता लागून आहे की साहेब उद्या काय बोलतील, याच्याकडे माझंही लक्ष लागून आहे की साहेब उद्या काय आव्हान देणार आहेत, काय आश्वासित करणार आहेत आणि परत विकासात काय निधीचा भर मिळेल हे आप्पांना सांगतील ते. धन्यवाद.
ताई साहेब, उद्या अ, एकनाथ शिंदे साहेब जे आहेत तर ते या Pachora दौऱ्यावरती आहेत आणि ते मतदारांना काहीतरी संबोधित करणार आहेत. तुमचं लक्ष मतदारांसारखंच लागलं आहे का?
शंभर टक्के, कारण शिंदे साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब खरं तर ते उद्या आगमन करताय, सांगायला आनंद होतो. साहेबांनी आप्पांना मानसपुत्र म्हणून घोषित केलेला आहे आणि या तालुक्यावर, पाचोऱ्याच्या आणि भडगावच्या या दोघं तालुक्यांवर तर साहेबांचं विशेष प्रेम असल्यामुळे आणि त्याच्यात पण आणखीन सांगायचा आनंद, सर्वसामान्य माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा भाऊ येतोय पाचोऱ्यात, विशेष म्हणजे त्याच्यासाठी सगळ्यांना उत्सुकता लागून आहे की साहेब उद्या काय बोलतील, याच्याकडे माझंही लक्ष लागून आहे की साहेब उद्या काय आव्हान देणार आहेत, काय आश्वासित करणार आहेत आणि परत विकासात काय निधीचा भर मिळेल हे आप्पांना सांगतील ते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक चौदा मधील गोटू भाऊ म्हणजेच प्रदीप वाघ आपल्या समोर आहेत. प्रदीप भाऊ, कोणते विकास कामं आपण करण्यासाठी या ठिकाणी उमेदवारी करत आहात?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज तागायत अडीच ते तीन वर्ष होत आहेत आणि या अडीच ते तीन वर्षामध्ये मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्या पक्षप्रवेशानंतर आप्पासाहेबांचं जे विजन होतं त्या विजनच्या माध्यमातून आप्पासाहेबांनी अनेक विकास कामे केलेली आहेत. मग Pachora असो, भडगाव असो, Pachora शहर असो, आपण बघतायत की जळगाव जिल्ह्यातला कोणताही नागरिक, आता आम्ही तरी कार्यकर्ते आहोत, परंतु सामान्य नागरिक जरी Pachora शहरात आला तर तो एकच वाक्य म्हणतो की आमच्याकडे असा विकास नाही. आणि तेच विजन घेऊन मी प्रदीप वाघ या ठिकाणी, मी प्रदीप वाघ असो किंवा आमच्या सुरेखाताई असो किंवा आम्ही तीन नंबरमध्ये सुगंध सुनंदाताई असो, आम्ही सर्व एकूण एकत्र येऊन आप्पासाहेबांच्या विजन मागे आम्ही आमचं कार्य आम्ही करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आप्पासाहेबांच्या कार्याची पुण्याई आम्हाला पन्नास साठ सत्तर टक्के आहेच, आम्हाला फक्त तीस टक्के आमचा कस लावायचा आहे. त्यामुळे आम्ही जिथेही जातो तिथेही आम्हाला कोणतीच शंका कुशंका हे नागरिकांच्या मनात राहत नाही. जे दहा वीस टक्के जे कामं माझ्या पुढचे विकास कामांच्या व्यतिरिक्त जे म्हणजे समजा जसं शिर शिरपूर पॅटर्न होतं तर Pachora पॅटर्न कसं निर्माण होईल त्या विजननुसार आम्ही या ठिकाणी चालणार आहोत. आणि ज्या मूळ समस्या आहेत त्या मूळ समस्या आताच या ठिकाणी पूर्ण त्या समस्यांचं निराकरण झालेलं आहे. परंतु एक स्मार्ट सिटी म्हणून Pachora शहरामध्ये जसं आप्पासाहेबांचं विजन आहे की Pachora शहर हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये गाजलं पाहिजे आणि यानुसारच आमच्या Pachora शहरामध्ये वेगवेगळ्या उपाययोजना ह्या आप्पासाहेबांच्या डोक्यात आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून आम्ही जीही नगरसेवक या ठिकाणी प्रचार करत आहोत, वेगवेगळ्या लोकांच्या घरी जात आहोत, तर आमच्या डोक्यासमोर एकच फक्त आणि विकास म्हणजे विकास, ना जातीपातीचा ना धर्माचं राजकारण आम्हाला कोणात काहीच करायचं नाही. आम्हाला आप्पासाहेबां हे बघा, तोंडाने किंवा डोळ्याने ह्या बाकीच्या गोष्टी जरी झाल्या, परंतु जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्या डोळ्यांना दिसणारा हा विकास आहे. चार लोक येतील, वेगवेगळ्या भूलथापा करतील, त्यात काही तथ्य नाही, परंतु आप्पासाहेबांचे जे काम आहे हे डोळ्यांना दिसतंय. त्यामुळे आम्हाला सहज या Pachora शहरामध्ये आणि या कृष्णापुरीमध्ये प्रभाग क्रमांक हो, नक्की नक्की नक्की.
आपला विजय निश्चित असेल का मग?
आपण सगळे आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक चौदाचा प्रचार रॅलीनिमित्त जमलेलो आहोत आणि ह्या रॅलीत आपल्या सगळ्यांना अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद जनतेकडून मिळतो आहे आणि तोच एकाच कारणामुळे म्हणजे प्र आप्पासाहेबांच्या केलेल्या विकासामुळे आणि इथे हे तिघ उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील ही आम्हाला विश्वास आहे. तो फक्त हा विजय फक्त ह्या दोघं तिघ उमेदवारांचा नसून तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जनतेचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Pachora नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली असून त्या पार्श्वभूमीवर Pachora शहरातील प्रभाग क्रमांक चौदा मधील उमेदवार प्रदीप भगवान वाघ उर्फ गोटूभाऊ व अशोक पाटील यांची पत्नी सुरेखा अशोक पाटील यांनी शिवसेना लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुनीताताई किशोरप्पा पाटील यांचेसह आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता प्रभागातील कृष्णापुरी भागातील हनुमान मंदिर व देवीचे दर्शन घेऊन प्रचार फेरी काढून मतदारांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. संबोधित करीत असताना शिवसेना पक्ष नगराध्यक्षपदाच्या उमेदवार व दोघेही उमेदवारांबाबत अधिकची माहिती मतदारांना देण्यात येऊन प्रचंड मतांनी आम्हाला विजयी करा याबाबतचे आवाहन करण्यात आले. Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरप्पा पाटील व लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनीताताई किशोरप्पा पाटील यांच्या साथीने या प्रभागाचा सर्वांगीण विकास साधू असे प्रतिपादन दोघेही उमेदवारांनी प्रचारादरम्यान केले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे हे Pachora येथे येऊन सभा घेणार असल्याने त्यांच्या सभेकडे Pachora वासियांसह आमचेही लक्ष लागून असल्याचे मत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुनीताताई किशोरप्पा पाटील यांनी व्यक्त केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.